mannmogra कविता आणि बरच काही.
मराठी रसिक मनांना ज्यांनी दोन्ही हातांनी भरभरून बरंच काही दिले असे महाराष्ट्राचे लाडके कवी ज्ञानपीठ विजेते श्री vinda karandikar यांचे जन्मशताब्दी वर्ष 2018 साली साजरे झाले. त्यानिमित्ताने चोखंदळ मराठी साहित्य रसिक श्री कौस्तुभ आजगावकर यांनी विंदांच्या साहित्य जीवनावर एक अभ्यासपूर्ण लेख लिहिला आहे. 14 मार्च हा विंदांचा स्मृतिदिन. त्यानिमित्ताने या छोटेखानी लेखाचे अभिवाचन व विंदांच्या एका भावपूर्ण कवितेचे सादरीकरण करीत आहेत डॉक्टर प्रसाद अशोक जोशी.
जाणीवनिष्ठ vinda karandikar. स्वेदगंगा 1949, मृद्गंध 1954, ध्रुपद 1959, जातक 1968 आणि विरूपिका 1981. मार्क्सवादाच्या ठामपणापासून सुरू झालेला विंदांचा हा काव्यप्रवास व्यक्तिगत भावजीवनातील तरल संवेदना, सामाजिक वास्तव, आध्यात्मिक कुतूहल असे अत्यंत पार्थिवापासून ते अपार्थिवाच्या टोकापर्यंतचे व प्रगल्भ प्रौढ मनापासून ते अनघड बालमनापर्यंतचे विविध जीवनानुभव सहज कवेत घेत विरूपिकांपर्यंत येऊन थांबला. म्हणजे त्यांनी स्वेच्छेने थांबवला. त्यांच्या शब्दात, कवीप्रमाणेच कवीची प्रतिभाही मर्त्य असते. हे कठोर सत्य शांत व स्वच्छ नजरेने मस्ती पाहू शकते. कधी तो आधी जातो, कधी ती आधी जाते, पण 70ची प्रतिभा अजून 17 वर्षांची आहे असे मानून 22तल्या मधुचंद्राचे अवसान खरा कवी कधीच आणीत नाही. असे अवसान न आणणे हाच कवीच्या मस्तीचा शेवटचा आविष्कार. कलाकारावरील वाङ्मयीन जबाबदारी ओळखून कवितेबरोबरच भाषांतर, तत्वचिंतन, अर्वाचिनीकरण व फार महत्त्वाचं असं समीक्षा लेखन विंदांनी केलं. विंदा हे माझ्या लेखी असामान्य कवी होते. संवेदनशीलता, तर्कशुद्ध वैचारिकता आणि वाचन ही त्यांची बलस्थानं होती. विंदांच्या कुशाग्र व चौकस बुद्धीने चौफेर संचार केला, इतका की कधीकधी मला असं वाटतं की त्यांची प्रतिभा काही वेळा निखळ आकर्षणाने या बुद्धीचाच माग काढत गेली. पण अर्थात करंदीकरांमध्ये विंदा या कवीबरोबरच एक समतोल समीक्षक सतत होता.
त्यामुळेही असेल, पण जे काही सांगायचं आहे ते कसं सांगायचं आहे याचं भान कधी सुटलं नाही. आशय व घाट यांची सांगड नीट विचारांती घातलेली दिसते. अर्थात कधीकधी वैचारिक तर्कशुद्धतेमुळे येणारा यांत्रिकपणा देखील येतो असं मला काही कविता वाचून वाटतं, पण त्यात फारकत नसते. कुठल्याही संवेदनशील आणि सहृदय व्यक्तीच्या सामाजिक भानाप्रमाणे विंदांचं सामाजिक भान हे समाजातील व्यक्ती आणि त्यांच्या परिस्थितीच्या कारुण्यातून जन्माला आलं होतं. मग तो धोंड्या न्हावी असो वा बकी. साम्यवाद हा त्यांच्या बुद्धीला त्यावेळेस पटलेला एक उपाय होता. जेव्हा तो पटेनासा झाला तेव्हा न लागू पडणारं औषध बंद करावं तसं त्यांनी तो सोडून दिला. अर्थात कलेतून कलाकाराच्या तत्वनिष्ठा शोधण्याचा प्रयत्न करू नये. 5 ऑगस्ट 1962च्या महाराष्ट्र टाइम्सच्या काही प्रश्न काही उत्तरे या सदरात त्यांनीच म्हटल्याप्रमाणे कलाकृतीतील जाणीवनिष्ठा हीच महत्त्वाची. जाणीवेशी एकनिष्ठ राहण्याची जबाबदारी स्वीकारली की आशावादी असणं किंवा निराशावादी असणं, शून्यवादी असणं किंवा मूल्यवादी असणं या गोष्टींना प्राथमिक महत्त्व उरत नाही. कलावंतांचे स्वातंत्र्य म्हणजे अशा पूर्वनिश्चित विचारापासून विमुक्त राहण्याचे स्वातंत्र्य. कोणत्याही जातीची जाणीव असो, तिच्यातील सौंदर्यात्मक घाट प्रकट करणे ही एकच जबाबदारी त्याच्यावर असते. जाणीववादाच्या पुरस्कर्त्याला मी काल कोणता सूर छेडला व उद्या कोणता सूर छेडीन याचा विचार करण्याची जरुरी नसते. मला आत्ता व इथे भेटलेल्या जाणीवेचा अंगभूत सूर कोणता हे ओळखता आलं पाहिजे व तो शब्दात छेडता आला पाहिजे. सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांना ठाम तोडगा सुचवत सुरू झालेली कविता अनिश्चिततेच्या वाटेने शब्दातीताला मातीत खेळवत निरर्थकापलीकडचा अर्थ शोधू पाहते. या प्रवासात आपल्याला चिंतन, प्रेमाचे विभिन्न पैलू आणि अर्थातच समाजाभिमुखता किंवा खरं तर मानवाभिमुखता हे सारं भेटत जातं. विंदांच्या कवितेचा आवाका मोठा आहे. त्यांच्या यशस्वी कवितांची उंची व विचारांची खोली या दोन्ही गोष्टी नेहमीच मला स्तिमित करत आल्या आहेत. त्यांच्या कवितांवर पुन्हा पुन्हा दृष्टिक्षेप टाकायला जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताची गरज नक्कीच नाही. पण या निमित्ताने जरी आपण त्यांच्या कविता पुन्हा तपासल्या तर मराठी कवितेला पुढे न्यायला किती समर्थ आधारस्तंभ मिळाला आहे हे अधिक प्रकर्षाने जाणवल्या वाचून राहणार नाही. त्यांची एक प्रसिद्ध कविता कसा मी कळेना.
कधी येतसे क्षुद्रता कसपटाची, कधी येतसे क्षुद्रता कसपटाची, कधी वाढता वाढता व्योमव्यापी, कधी धावतो विश्वचुंबावयाला, कधी आपणाला स्वहस्तेच शापी. कधी याचितो सत कधी स्वप्न याची, कधी याचितो सत कधी स्वप्न याची, कधी धावतो काळ टाकून मागे, कधी वर्षतो अमृताच्या सरियन, कधी मृत्यूची भाबडी भीक मागे. कधी दैन्यवाणा निराधार होई, कधी गूढ गंभीर आत्मप्रकाशी. कधी गरजतो सागराच्या बळाने, कधी गरजतो सागराच्या बळाने, कधी कापतो बोलता आपणाशी. कधी आपणा सर्व पिंडात शोधी, कधी पाहतो आत्मरूपात सारे. कधी आपणा सर्व पिंडात शोधी, कधी पाहतो आत्मरूपात सारे. कधी मोजतो आपणाला अनंते, अणुरूप होती जिथे सूर्यतारे, अणुरूप होती जिथे सूर्यतारे. टळेना अहंकार साध्या कृतीचा, टळेना अहंकार साध्या कृतीचा, <laughs> गळेना महापुच्छ स्वार्थी स्मृतीचे. कधी घेतसे सोंगते सत्य वाटे, कधी सत्य ते वाटते सोंग साचे. कधी घेतसे सोंगते सत्य वाटे, कधी सत्य ते वाटते सोंग साचे. कधी संयमी संशयात्मा विरागी, कधी आतताई कधी मत्तकामी. कधी संयमी संशयात्मा विरागी, कधी आतताई कधी मत्तकामी. असा मी तसा मी कसा मी कळेना, असा मी तसा मी कसा मी कळेना. स्वतःच्या घरी दूरचा पाहुणा मी, स्वतःच्या घरी दूरचा पाहुणा मी.